घेतल्याशिवाय राहत नाही. असे कसे देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. क्रांतिकारी शूरवीर, करावं, करो. क्रांतिकारी शूरवीर योद्धा या भायान स्वाभिमानार लढाई लढेन आज पुणा शहरे मायचा। तो सेनावास एक आजेर दन, एक दन जर चलेगो मार भाईओ, आयवाळ पिढी पिढी क्रांतिकारी योद्धाती मुक्त आया। अरे, अबे तुमच्या सेवा भाया, सुरा खंडरे माई लढाई रे मार, तमेन हमेन ये पुणे शहरे माई लढाई रे मार भाईओ।
सेवालाल महाराज यांचा देश दुनियातला पहिला क्रांतिकारी पुतळा या येरवडा भागातील सीमा उद्यान या भागात उभारला जात असताना काही समाजकंटकांनी, काही विरोधकांनी याच्या विरोधात एक मोहीम चालवली. या मोहिमेला बऱ्याच समाजकंटकांनी साथ दिली. आज आमचा हा पुतळ्याची
असे कसे देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. असे कसे देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कड, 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 कडक कर. झेंडा फडक कर. कड, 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 कडक कर. झेंडा फडक कर. अरे आवाज काढा, आवाज. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे या प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर कर.
या प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर कर.
एक नारा हम बंजारा, एक नारा हम बंजारा। धड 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 धडक रे, ओ झेंडा फडक रे। धड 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 धडक रे, ओ झेंडा फडक रे।
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.